खऱ्या अर्थानं भोकर विधानसभा मतदारसंघाला स्वातंत्र्य हवंय, स्वातंत्र्य हवंय आणि हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळवायचं आहे. 20 तारखेला मतदान करून आणि 23 तारखेला निकाल लागल्यानंतर तुम्हाला हे स्वातंत्र्य मिळवायचं आहे. भोकर विधानसभा मतदारसंघानं अर्धापूर तालुक्यानं सुद्धा मोकळा श्वास घ्यायला हवा. मला असंही कळतंय की मतदान नाही केलं तर ऊस घेऊन जाणार नाही अशी चर्चा आहे. ही लोकशाही नाही आहे, ही हुकुमशाही आहे. पण याचाही हुकुमशाहीचाही बंदोबस्त तुम्हाला करायचा आहे. काही काळजी करू नका. तुमच्या ऊसाची विल्हेवाट लावायला महाविकास आघाडी खंबीर आहे. मांजरा परिवार या माध्यमातून तुमच्या ऊसाची विल्हेवाट आम्ही लावू, हा शब्द आज मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो.
अमित भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ही क्रांती या ठिकाणी घडली पाहिजे. हैदराबाद मुक्ती संग्राम तुम्ही ऐकलं होतं आणि आता तुम्ही काय लढताय? अशोक चव्हाण मुक्ती संग्राम. आणि हा लढा तुम्ही दिला पाहिजे, तरच तुम्हाला या हुकुमशाहीमधून मुक्ती मिळेल. आणि याच्यासाठी तुम्हाला आता सज्ज राहायचंय.